नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. 50 खोके एकदम ओके, 50 खोके माजलेत बोके, या घोषणा तुम्हाला आठवत असतील. ज्यावेळी EknathShinnde यांनी बंडखोरी केली शिवसेना पक्षाशी आणि आपले 40 आमदार, आपले समर्थक आमदार घेऊन ते वेगळे झाले, त्याच्या दुसऱ्याच दिवशीपासून 50 खोके एकदम ओके ही घोषणा प्रसिद्ध झाली होती. अतिशय हुशारीने अशी घोषणा पेरण्यात आली होती आणि नियमित आरोप होत होते, मात्र पुरावे कुठलेच सापडत नव्हते. पुरावे नाहीतच, आम्ही घेतले नाहीतच असं EknathShinnde वारंवार सांगत होते आणि हे शक्य नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे की इतक्या लोकांना 50 करोड रुपये देणं कॅशच्या स्वरूपात, त्यांनी ते आपल्या स्थानापर्यंत किंवा घरापर्यंत नेणं, हे सगळं नक्कीच कुठेतरी पुरावा असायला हवा होता असं EknathShinnde वारंवार सांगत होते. मात्र बंडखोरी केल्याचं खरं कारण लपवण्याकरताही हा आरोप आहे असंही EknathShinnde यांचे समर्थक आमदार आणि स्वतः EknathShinnde मुख्यमंत्री सांगत होते. पुरावे मागत होते की ठाकरे गटाने पुरावे द्यावेत आणि या सगळ्या आरोप करण्यात पुढाकार ठाकरे गटाचाच होता आणि त्यानंतर मग राष्ट्रवादी ती पण आरोप करायला लागली, काँग्रेसचे लोकही आरोप करायला लागले आणि सगळेच लोक पुरावे मागत होते. शेवटी पुरावे समोर आलेले आहेत. होय, सापडलेत 50 खोक्यांचे पुरावे. आता फसणार. होय, EknathShinnde नियमित पुरावे मागत होते की हा आरोप खोटा आहे, आरोप निराधार आहे, कारण तो आरोप जर सिद्ध करायचा असता तर कोर्टात ठाकरे गट जाऊ शकत होता. तो आरोप सिद्ध करायचा असता तर ठाकरे गट हा निवडणूक आयोगाकडे देखील जाऊ शकत होता की आमदार खरेदी झालेली आहे आणि 50 करोड रुपयांचे पुरावे आमच्याकडे आहेत. पण त्यावेळी काही पुरावे देऊ शकले नव्हते कोणीच आणि त्यामुळे आता ही घोषणा हळूहळू विरत चालली होती. 50 खोके एकदम ओके ही घोषणा केवळ जनतेची दिशाभूल करण्याकरता ठाकरे गटाकडून करण्यात येत होती असा आरोप करण्यात येत होता. केवळ जनतेची दिशाभूल आणि EknathShinnde आणि त्यांचे समर्थक आमदार यांची समाजामध्ये, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि एकंदरीतच जनतेमध्ये बदनामी करण्याच्या हेतूने हे आरोप होते असं सगळ्यांनाच वाटायला लागलं होतं. पण शेवटी आता पुरावे सापडलेले आहेत. होय, कालचीच बातमी आहे, हे 50 खोक्यांचे पुरावे समोर आलेले आहेत आणि ते पुरावे फक्त फरक एवढाच झालाय की ते पुरावे आता शोधले जात आहेत, सापडले आहेत. होय, स्थानिक गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा ACB यांचं आता बोलावणं आहे AnilDesai यांना, जे राज्यसभेचे खासदार आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, उबाठा नाही म्हणणार मी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार आहेत आणि त्यांच्यावर आरोप केला गेला आहे की त्यांनी 50 करोड रुपये रातोरात ट्रान्सफर करून घेतले आहेत, काढून घेतले आहेत. कोणाच्या खात्यातून? तर निवडणूक आयोगाने आणि सुप्रीम कोर्टाच्या मान्यतेनुसार शिवसेना EknathShinnde यांना मिळाल्यानंतर जे पक्षाच्या खात्यातले पैसे होते त्यापैकी 50 करोड रुपये रातोरात काढले गेले आहेत असा AnilDesai यांच्यावर आरोप आहे. आणि ते पैसे काढायला त्यांना कोणी सांगितले? ते पैसे नेमके आता कुठे आहेत? ते पैसे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आहेत, SanjayRaut यांच्याकडे आहेत की AnilDesai यांच्याकडे आहेत की आणखी कुठे गुंतवले गेले आहेत? आता त्याचा सगळा तपास होणार आहे. यापूर्वीच अनिल देसाईंची ईडी आणि सीबीआय चौकशी झालेली आहे, मग त्या बाबतीत त्यांची चर्चा आहे, झाली म्हणण्यापेक्षा. आणि आता आर्थिक गुन्हे शाखा, अँटी करप्शन ब्युरो, महाराष्ट्र राज्य यांनी नोटीस पाठवली आहे. AnilDesai यांची चौकशी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे 50 खोकेचे रहस्य हा आरोप डाव उलटलेला आहे. आता हा डाव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच उलटलेला आहे. हा डाव कोणी रचला होता? 50 खोके एकदम ओके हा आरोप कोणाच्या डोक्यातून आला? मात्र आता तो आरोप खरा ठरतोय, अखेर पुरावे सापडत आहेत, पण EknathShinnde यांच्याकडे नाही तर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे. खरं तर उद्धव ठाकरेंकडे स्पष्टीकरण आहे की ती शिवसेना एकसंध असताना आम्हीच पैसे गोळा केले होते, हे स्पष्टीकरण आहे. ते पैसे आमच्याच समर्थकांनी आम्हाला देणगी म्हणून दिले होते आणि त्यामुळे ते पैशावर आमचा अधिकार आहे असं ते स्पष्टीकरण देऊ शकतात. अर्थात हे सगळं पुढची प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया काय होईल ते. पण 50 खोक्याचे पुरावे मात्र मिळाले आहेत आणि तो रोख EknathShinnde यांच्याकडे नसून उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. बघूयात एसीबी चौकशीत अजून काय काय समोर येते ते. एकनाथ शिंदेंनी ऑलरेडी शिवसेना भवन नाकारलंय, ते म्हटले की आम्हाला जागेवर कब्जा करायचा नाहीये, पण आता 50 खोके मात्र गेलेले आहेत EknathShinnde यांच्याकडून आणि ते पुरावे अनिल देशमुख यांच्याकडे सापडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.